आपण पाहत आहात विश्व न्यूज मराठी, ध्यास विश्वासार्ह बातमीचा.
उद्या सकाळी स्वामींचं दर्शन आहे. मग अक्कलकोटमध्ये आजचा मुक्काम हॉटेल फोर पेटल्स मध्येच. स्वच्छता, टापटीप, रास्त दर आणि इलेमेंट व्हेजचं रुचकर स्वादिष्ट जेवण.
सोबत वाढदिवस, पार्टी, मीटिंगसाठी सुसज्ज शंभर आसन क्षमतेचा एक हजार स्क्वेअर फीट एसी हॉल, वातानुकूलित restaurant, executive premium rooms. Suite बुकिंगसाठी स्वामी भक्तांनी आजच संपर्क करावा. Hotel four petals executive, Disha empire D C C बँकेजवळ, स्टेशन रोड, अक्कलकोट. मोबाईल पंच्याण्णव पंचेचाळीस एकशे एकोणचाळीस एकशे सत्तेचाळीस. पाहुण्यांचं मानपान, निमंत्रितांचा सन्मान, कार्यवाहकाची प्रतिष्ठा म्हणजे लग्न कार्याचा दर्जेदार वस्ता. Suiting, shirting, Indo western sherwani, suit आणि रेडीमेड गार्मेंटसाठी
Masuti cloth emporium and readymades. नववधूच्या राजेशाही बस्त्यासाठी खासम खास विवाह कलेक्शन, प्युअर सिल्कचं स्वतंत्र दालन, फॅन्सी साडीज, वधूवरांसाठी इथनिक वेअर्स, दोन मजली प्रशस्त एसी शोरूम.
अक्कलकोटमधील सर्वांग सुंदर वस्त्र दालन Masuti cloth emporium and readymades.
साड्यांचं माहेरघर म्हणजे अक्कलकोट येथील समर्थ मसुती यांचं Masuti cloth emporium and readymades, A one चौक, जुनी bank of India building, Akkalkot.
सत्याहत्तर शून्य त्र्याण्णव एक्क्याऐंशी चारशे अडोतीस.
लग्नाचा बस्ता ब्रँडेड असावा, किफायतशीर आणि आपल्या बजेटमध्ये असावा.
अक्कलकोट पंचक्रोशीतील प्रत्येक वधूपित्याची ही अपेक्षा आणि महालक्ष्मीच्या कृपेनं ही अपेक्षा पूर्ण करण्याचा ध्यास आहे आमचा. श्री महालक्ष्मी मार्ट, पंचवीस हजार स्क्वेअर फुटाचं भव्य असं दालन.
सुटिंग शर्टिंग, होजेरी भांडी,
शालू साडी, फर्निचर, इलेक्ट्रॉनिक्स, होम अप्लायन्सेस.
एकाच छताखाली संपूर्ण लग्न बस्त्याची खास सोय.
Main road, Akkalkot railway station, जिल्हा सोलापूर. मोबाईल नव्याण्णव बावीस त्रेसष्ट अठ्ठ्याण्णव एकवीस.
लग्न पाहावं करून आणि फर्निचरचा बस्ता अक्कलकोटच्या आकाशमधून.
फर्निचरचा बस्ता?
हो हो, फर्निचरचा बस्ता एकाच छताखाली, एकाच ठिकाणी सर्व व्हरायटी मिळणारं, महाराष्ट्र आणि कर्नाटकातल्या लोकांच्या पसंतीचं
आकाश मल्टीब्रँड आणि फर्निचर. फर्निचर, मोबाईल, इलेक्ट्रॉनिक्स, प्रत्येक खरेदीवर हमखास डिस्काउंट. जुना power house bus stand road, Akkalkot. Mobile एक्क्याण्णव बहात्तर ब्याऐंशी नव्याण्णव सत्तावीस आणि अठ्ठ्याण्णव पन्नास चव्वेचाळीस नव्याण्णव सत्तावीस.
लोकमान्य सुपर बाजार.
आम्ही जपतो आपला आनंद आणि विश्वास. लोकमान्य सुपर बाजार, आपल्या लोकांचं, लोकासाठी, लोकांच्या पसंतीचं, लोकांचं आपलं लोकमान्य सुपर बाजार. Vocal for Lokmanya. आपली खरेदी, आपली बाजारपेठ, लोकमान्य सुपर बाजार.
धोंगडे गॅरेज समोर, ए वन चौक रस्ता, अक्कलकोट. मोबाईल सत्तर सत्तावन्न साठ दहा शून्य सात.
स्वर्गीय काशीनाथ भरमशेट्टी यांचा स्वभाव अतिशय मनमिळाऊ आणि मितभाषी होता. त्यांना समाजकार्याचा ध्यास होता. या भागाच्या विकासाबद्दल आणि तालुक्याबद्दल विशेष तळमळ होती आणि असा चेहरा आपल्यातून अचानकपणे निघून जाणे ही बाब खरोखरच पोकळी निर्माण करणारी आहे. त्यांचे हे अधुरे स्वप्न भरमशेट्टी परिवार निश्चितपणे पूर्ण करेल असा विश्वास माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे यांनी व्यक्त केला. सोमवारी अक्कलकोट तालुक्यातील हन्नूर येथील महादेव मंदिरात स्वामी समर्थ कारखान्याचे उपाध्यक्ष स्वर्गीय काशीनाथ भरमशेट्टी यांच्या आठव्या पुण्यतिथीनिमित्त आयोजित रक्तदान शिबिर आणि आरोग्य तपासणी शिबिराचे उद्घाटन त्यांच्या हस्ते झाले. त्यावेळी ते बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जेऊरचे काका पाटील हे होते. याप्रसंगी पंचायत समितीचे माजी विरोधी पक्षनेते बाळासाहेब मोरे, काका पाटील, दिलीप बिराजदार, तुकाराम दुपारगोडे, बसवराज बाणेगाव यांनी मनोगत व्यक्त करताना भरमशेट्टी यांच्या सहवासातील अनेक प्रसंग सांगून जुन्या आठवणींना उजाळा दिला. मनोगत व्यक्त करत असताना क्रांती दर्गो पाटील यांनीही वडिलांचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी भरमशेट्टी परिवार सदैव कटिबद्ध असल्याची ग्वाही दिली. याप्रसंगी माजी उपसभापती सिद्धार्थ गायकवाड, अतिश बिराजदार, अशफाक अक्सापुरे, संयोजक विश्वनाथ भरमशेट्टी, राजकुमार भरमशेट्टी, डॉक्टर नेहा येळापुरे भरमशेट्टी, राजू पाटील, वकील बागवान, इरसंगप्पा गड्डे, शाकीर पटेल, व्यंकट मोरे, व्यंकट पाटील, संजय बाणेगाव, मोहन चव्हाण, मंजू चौधरी, सिद्धाराम भंडारकवठे, सोपान निकते, गोटू मंगरुळे आदींची उपस्थिती होती. यानिमित्त आयोजित करण्यात आलेल्या आरोग्य शिबिरामध्ये डॉक्टर निलेश येळापुरे, डॉक्टर बसवराज सुतार आणि त्यांची टीम सहभागी झाली होती. यामध्ये दोनशे अठ्ठ्याहत्तर रुग्णांची तपासणी करण्यात आली. यावेळी दरवर्षीप्रमाणे रक्तदान शिबिरही घेण्यात आले. यामध्ये एकशे अठरा जणांनी रक्तदान केले. याकामी अश्विनी ब्लड बँक आणि शिवशंभो ब्लड बँक यांचे सहकार्य लाभले. या कार्यक्रमात भरमशेट्टी यांच्यावर आधारित दिनदर्शिकेचे प्रकाशनही मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन गुरुनाथ पारतनाळे यांनी केले, तर आभार मनोज भरमशेट्टी यांनी मानले.
महाराष्ट्रासह संपूर्ण देशभरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व न्यूज मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आमच्या W W W dot Vishwa news Marathi dot com या वेबसाईटलाही अवश्य भेट द्या.